श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी असतात, घरामध्ये महिन्याला लाख लाख रुपये पगार येतो, पण तो पगार महिना संपेपर्यंत आपल्याकडे टिकतच नाही. घरामध्ये आजारपण येतं, कर्ज येतं, दारिद्र्य येतं आणि त्यामुळे काय होतं की आपला त्यामध्येच पैसा संपूर्ण संपून जात असतो. तर त्यासाठीच आजचा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याकडे पैसा यावा आणि तो आपल्याकडे स्थिर राहावा यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, माता लक्ष्मी ह्या चंचल आहेत. त्या आज आपल्याकडे आहेत, उद्या दुसऱ्या ठिकाणी आहेत. त्यामुळे जर आपल्याला माता लक्ष्मीला स्थिर ठेवायचं असेल तर हा उपाय आपल्याला कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी का? कारण गुरुवार हा जो दिवस असतो तर तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा प्रसन्न करणारा दिवस असतो. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आपल्या गुरुग्रह जर मजबूत असेल ना तर कधीच कोणत्याच प्रकारची अडचण ही आपल्या जीवनामध्ये येत नाही. आपला बृहस्पती ग्रह जर मजबूत असेल तर सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य हे आपल्या जीवनातून नष्ट होत असतात. तर त्यामुळेच गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. याला तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय सुद्धा म्हणू शकतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला 1 रुपयाचे नाणे लागणार आहेत. किती? तर तुम्हाला 5 नाणे घ्यायचे आहेत. 1 रुपयाची 5 नाणं, पण त्याचं जे साल आहे, आता प्रत्येक नाण्यावरती साल असतं बघा, 2000 किंवा मग 1998, 1997 असं साल असतं. तर ती जी साल आहे पाचही नाण्यांचं सेम साल आपल्याला पाहिजे. तर 1 रुपयाचं जे नाणं तुम्ही घेतलं तर त्याचं खालचं जे साल आहे तर ते 1998चं असेल तर बाकीच्या जी 4 नाणी आहेत तर त्याचंसुद्धा साल हे 1998 असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी नाणी आहेत तर ती घ्यायची आहेत. कोणतंही साल असलं तरीही चालेल, फक्त ते आपल्याला सेम असायला पाहिजे. आता नाणी घेतल्यानंतर काय करायचं आहे, ती प्रथम आपल्याला हळदीने, कुंकवाने, गुलाबजलने, त्यानंतर पंचामृतने आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कारण बघा, हे नाणे आपल्याकडे कुठून आलेले असतात तर आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे हळदीचं पाणी करा, कुंकवाचं पाणी करा, पंचामृतचं पाणी करा आणि याने ही नाणी तुम्हाला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता जर काहीच नसेल तर सरळ गंगाजल घ्या आणि गंगाजलने तुम्हाला ही नाणं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे.
त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही जी नाणी आहेत तर ती ठेवायची आहेत. सरळ एका रेषेमध्ये ठेवा किंवा मग एक पाट घेतला, त्या पाटावरती लाल कलरचा कपडा टाकला आणि त्यावरती जर तुम्ही ही जी नाणी आहेत सरळ एका रेषेत ठेवले तरीही चालेल. त्या नाण्यांवरती तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते बघा तर ती टाकायची आहे. सर्व नाण्यांवरती थोडी थोडी पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर त्या नाण्यांच्या समोर एक सुपारी आणि एक हळकुंड तुम्हाला ठेवायचं आहे. त्या सुपारीवरती आणि त्या हळकुंडावरती सुद्धा आपल्याला एक पिवळी मोहरी, त्यानंतर हळदी कुंकू, परत नाण्यांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. उपायाला सुरुवात करण्याअगोदर तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. तुपाचा जो दिवा असतो तर तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतो. त्यामुळे शक्यतो करून गाईचं जे तूप असतं तर त्याच तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. म्हशीचं जर तुमच्याकडे तूप असेल आणि त्याचा जर दिवा तुम्ही लावणार असेल तर त्यामध्ये त्या तुपात थोडीशी हळद टाका आणि त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करा. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला त्या नाण्यांना छान धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता तुम्हाला त्या नाण्यांवरती काही सेवा करायच्या आहेत. कोणत्या? तर प्रत्येक नाण्यावरती तुम्हाला कनकधारा स्तोत्रमची सेवा करायची आहे. आता आपल्याकडे किती नाणी आहेत? तर 5 नाणी आपल्याकडे आहेत. तर 5 नाण्यांवरती आपल्याला 5 वेळेस कनकधारा स्तोत्रमची सेवा रुजू करायची आहे. म्हणजेच काय, 5 वेळेस आपल्याला कनकधारा स्तोत्रम म्हणायचं आहे. हे सर्व झालं की तुम्हाला अजून एक स्तोत्र म्हणायचं आहे, ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्रम. व्यंकटेश स्तोत्रम हे खूप प्रभावी स्तोत्र आहे. बघा, व्यंकटेश स्तोत्र हे भगवान विष्णूंचं सर्वात पॉवरफुल स्तोत्र आहे, तर ते तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्रम 5 वेळेस, व्यंकटेश स्तोत्रम 1 वेळेस. तर ह्या 2 सेवा तुम्हाला त्या नाण्यांवरती रुजू करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक कापड घ्यायचं आहे, म्हणजेच लाल कलरचं घ्या किंवा पिवळ्या कलरचं घ्या. त्यामध्ये तुम्हाला ही सर्व नाणी आणि जे काही साहित्य तिथे आहे, मग ते तुम्ही जर फुलं अर्पण केलेले असेल तर फुलं वगैरे, हळकुंड, सुपारी, तर सर्व ते साहित्य तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बंद करायचे आहेत आणि याची एक छानशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आपल्याकडे जो फोटो असतो तर त्या फोटोच्या मागे तुम्हाला ठेवायची आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या फोटोच्या मागे ही पोटली ठेवल्यानंतर तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. घरातल्या ज्या काही अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष जे काही आहे तर ते दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि घरामध्ये जो काही पैसा येतो तो स्थिर ठेवा, अप्राप्त लक्ष्मी ही प्राप्त होऊ द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पूर्ण गुरुवारच्या दिवस आणि रात्रभर तुम्हाला ती पोटली तिथेच ठेवल्यानंतर शुक्रवारच्या दिवशी ती पोटली तुम्हाला तिथून घ्यायची आहे आणि घेऊन ती तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या जिथे कुठे मंदिर असेल, तुमच्या आजूबाजूला भगवान विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला ती पोटली दान करायची आहे. गुपचूप दान करायची, कोणालाही कळून न देता ती पोटली आपल्याला तिथे दान करायची आहे. याला गुप्त लक्ष्मी दान असं म्हणत असतात. तर ही पोटली तिथे दान केल्यानंतर त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. एखादा नारळ असेल तर नारळसुद्धा तिथे त्या पोटलीबरोबर तुम्ही अर्पण करू शकता. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा आणि बघा तिथे तुम्हाला नमस्कार करून तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता ज्यावेळेस आपण घरामध्ये पोटली तयार केली होती त्यावेळेस जी इच्छा आपण व्यक्त केलेली आहे तीच इच्छा मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरामध्ये बघा जर सॅलरी वाढत नसेल म्हणजे बघा पगार वाढ होत नसेल तर त्यासाठी तुम्ही करू शकता. त्यानंतर घरामध्ये भरपूर पैसा येतो पण तो ते टिकतच नाही तर त्यासाठी तुम्ही करू शकता. किंवा इतर तुमची कोणती पैशांच्या संबंधित अडचणी असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची सुद्धा कृपा होईल. गुरुवार आणि शुक्रवार हे खूप पवित्र आणि खूप माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करणारे दिवस असतात. तर नक्की हा जो उपाय करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.